मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण C शार्पची बेसिक इंट्रोडक्शन पाहिली होती. या व्हिडिओमध्ये आपण डेटा टाईप्स आणि व्हेरिएबल्सबद्दल प्रॅक्टिकली शिकणार आहोत. चला तर मग आधी डेटा टाईप्स काय काय आहेत ते बघू. सुरुवात करू Character डेटा टाईपपासून. Character म्हणजे एक अक्षर असतं. फॉर एक्झाम्पल, इथं console.writeLineमध्ये मी बी प्रिंट करत आहे आणि तुम्ही बघू शकता बीला मी सिंगल कोट दिलेला आहे, कारण Character नेहमी सिंगल कोटमध्ये declare केला जातो. आता सपोज मी या कॅरेक्टरला चेंज करून इथं मल्टिपल characters टाकतो, तर तुम्ही बघाल इथं तो आता एरर देत आहे, too many characters in character literal, कारण हॅलो हा एक सिंगल Character नाही आहे, तर हे मल्टिपल characters आहेत, म्हणजेच तो एक स्ट्रिंग आहे, त्यामुळं त्याला आपल्याला डबल कोटमध्येच declare करावं लागेल. तुम्ही बघू शकता आता एरर गेलेली आहे. पुढचा डेटा टाईप आपण बघूया Integer. Integer डेटा टाईपमध्ये आपण नंबर स्टोअर करत असतो आणि Integer डेटा टाईपला आपल्याला डबल कोट किंवा सिंगल कोट टाकण्याची गरज नाही आहे. इथं तुम्ही बघू शकता. पुढचा डेटा टाईप आहे Decimal. सो C शार्पमध्ये Decimal नंबरसाठी तीन टाईप्स असतात, Float, Double आणि Decimal. Float व्हॅल्यूच्या शेवटी नेहमी एफ येतो, डेसिमलच्या शेवटी नेहमी एम येतो आणि डबलसाठी कुठलाही सफिक्स लागत नाही. तर मग Float, Decimal आणि Double याच्यामध्ये फरक काय आहे? मी इथे एक Float व्हेरिएबल declare केलेला आहे आणि त्याला ही व्हॅल्यू assign केलेली आहे आणि तुम्ही बघू शकाल व्हॅल्यूच्या शेवटी मी इथं एफ लिहिलेला आहे. तर फ्लोटची साईज ही 4 बाईट्सची असते, म्हणजेच काय तर Decimal नंतरचे 7 अंक तो प्रिंट करेल. तर 7 अंक म्हणजे 1 2 3 4 5 6 7, 6पर्यंत तो प्रिंट करेल. रन करून बघू आपण हा प्रोग्राम. तर कन्सोलवर तुम्ही बघू शकता त्यांनी नंतरचे 7 अंक प्रिंट केलेले आहेत आणि राऊंडिंगमुळे हा शेवटचा 6 7 झालेला आहे. पुढचा टाईप आपण बघूया Decimal. Decimal व्हॅल्यूच्या शेवटी आपल्याला एम लिहावा लागतो. तर डेसिमलचा साईज हा 16 बाईट्सचा असतो, म्हणजे साधारणपणे 28 ते 29 अंक त्याच्यामध्ये असतात. याला रन करून बघू आपण. तर तुम्ही इथं बघू शकता त्यांनी पूर्ण नंबर प्रिंट केलेला आहे, कारण साईज जास्त असल्यामुळे त्याने सगळे अंक प्रिंट केलेले आहेत. सो जिथे ॲक्युरेसी ही खूप इम्पॉर्टंट असते त्या ठिकाणी Decimal वापरला जातो. आता आपण बघूया Double. डबलच्या शेवटी आपल्याला काहीसुद्धा लिहावं लागत नाही. डबलचा साईज हा 8 बाईट्सचा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये साधारणपणे 15 ते 16 अंक येतात. रन करून बघू. तर इथे तुम्ही बघू शकता त्याने या 93पर्यंत प्रिंट केलेला आहे आणि पुढचे डिजिट्स प्रिंट नाही केले. पुढचा डेटा टाईप आहे Boolean. बुलियनमध्ये आपण फक्त दोनच व्हॅल्यूज ठेवू शकतो, ट्रू किंवा फॉल्स. हे प्रामुख्याने कंडिशन चेक करण्यासाठी वापरले जातात.
आता आपण येऊयात व्हेरिएबल्सकडे. व्हेरिएबल म्हणजे काय? तर व्हेरिएबल म्हणजे डेटा ठेवायचा एक कंटेनर असतो. उदाहरणार्थ, इथं मी फर्स्ट नेम नावाचा एक व्हेरिएबल declare केला आहे. त्याचा डेटा टाईप आहे स्ट्रिंग आणि या व्हेरिएबलला मी एक व्हॅल्यू assign करत आहे आणि हा व्हेरिएबल मी कन्सोलवर प्रिंट करत आहे. हा प्रोग्रॅम आपण रन करून बघूया. तर तुम्ही बघू शकता, कन्सोलवर त्याने करण प्रिंट केले आहे. व्हेरिएबलची व्हॅल्यू आपण चेंजही करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इथं console.writeLine नंतर मी फर्स्ट नेमला दुसरी व्हॅल्यू assign करतो, लक्ष्मण, आणि त्यानंतर परत एकदा मी त्याला कन्सोलवर प्रिंट करतो. आता जर मी प्रोग्रॅम रन करून बघितला तर तुम्ही बघू शकता, त्यांनी दोन्हीसुद्धा व्हॅल्यूज इथं प्रिंट केल्या आहेत. आधी व्हेरिएबलमध्ये करण ही व्हॅल्यू होती, त्यामुळे त्यांनी करण प्रिंट केली. नंतर मी ती व्हॅल्यू चेंज केली, त्याला लक्ष्मण केलं, तर त्यांनी ते लक्ष्मण प्रिंट केले. व्हेरिएबल declare करतानाच आपण व्हेरिएबलला व्हॅल्यू assign करू शकतो. फॉर एक्झाम्पल, he line मी इथून काढून टाकतो आणि मी इथेच त्याला व्हॅल्यू assign करतो. याला व्हेरिएबल initialization म्हणतात. Strongly typed language. C# ही एक स्ट्रॉंगली टाईप लँग्वेज आहे. म्हणजे व्हेरिएबल declare करताना ज्या डेटा टाईपने declare केला आहे त्याच डेटा टाईपची व्हॅल्यू आपण त्या व्हेरिएबलला assign करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इथं मी एक Integer डेटा टाईपचा व्हेरिएबल declare करतो आणि त्या व्हेरिएबलला स्ट्रिंग assign करायचा प्रयत्न करतो. तर तुम्ही बघू शकता, इथं तो एरर देतोय, cannot implicitly convert type string to int. आणि म्हणूनच C# ही स्ट्रॉंगली टाईप लँग्वेज आहे. आता आपण बोलूया व्हॅर कीवर्डबद्दल. व्हॅर म्हणजे कंपायलर आपोआप ठरवतो की व्हेरिएबलचा डेटा टाईप काय असेल. फॉर एक्झाम्पल, इथं मी व्हॅर कीवर्डनी एक मेसेज नावाचा व्हेरिएबल declare केला आहे आणि त्याला स्ट्रिंग ही व्हॅल्यू assign केलेली आहे. जर मी मेसेजवर होवर केला तर तुम्ही बघू शकता, कंपायलरला इथं समजलं आहे की मेसेज हा स्ट्रिंग डेटा टाईप आहे. सो जर मी आता इथे मेसेजला नंबर assign करायला गेलो तर तो मला इथे एरर देईल. तुम्ही बघू शकता, इथं तो एरर देतोय. चला, एकदा रिकॅप करूया. या व्हिडिओमध्ये आपण Data Types आणि Variables पाहिले. String, char, int, decimal, boolean हे टाईप्स प्रॅक्टिकली प्रिंट करून पाहिले. Variables declare करून पाहिले, assign करून पाहिले, reassign करून पाहिले आणि इनिशियलाइज करून पाहिले. व्हॅर कीवर्ड कसा काम करतो तेही पाहिले. या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.